चटपटीत मसालेदार बटाट्याचे काप घालून केलेली bharli bhendi ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण भेंड्याची भाजी करणार आहोत आणि ते सुद्धा नऊधारी भेंड्याची भरलेली भाजी करणार आहोत, म्हणजे bharli bhendi करणार आहोत. ज्यांना भेंडे आवडतात त्यांना ही भाजी नक्कीच आवडेल, परंतु ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. चला तर झटपट करूया. हल्ली बाजारामध्ये नऊधारी भेंडे भरपूर येत आहेत. अशा पद्धतीने पोपटी रंगाचे नऊधारी भेंडे असतील तर त्याची भाजी अतिशय चविष्ट लागते आणि हे भेंडे आकाराने थोडे मोठे असल्यामुळे भरण्यासाठी अतिशय उत्तम असतात. तर शक्यतो हे भेंडे मिळाल्यावरच मी ही भरलेल्या भेंड्याची भाजी करते. तर चला आज मी तुम्हाला सुद्धा ती रेसिपी दाखवते. तर हे भेंडे मी स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेले आहेत. ह्या भेंड्यांना चिकटपणा सुद्धा थोडासा कमी असतो. आता आपण हे भेंडे कट करून घेणार आहोत. तर जे मोठे भेंडे आहेत त्याचे मी 3 भाग आणि लहान भेंडे आहेत त्याचे मी 2 भाग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने भेंड्याचा पुढचा मागचा भाग कापून मी तुकडे करून घेतलेले आहेत. साधारण 1.5 ते 2 इंचाचे तुकडे तुम्ही करू शकता. तुकडे केल्यानंतर आपण एका बाजूने त्याला असा कट देणार आहोत उभा, आणि नंतर त्याच्यामध्ये जर मोठ्या बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत आणि कोवळ्या असतील तर तुम्ही ठेवल्यात तरी चालतील, जास्त मोठ्या असतील तर मी काढून घेते. शक्यतो कवळी भेंडी बघून घ्यायची, म्हणजे ही भाजी खूप छान होते. एका बाजूने असा मी कट दिला आहे बघा, आणि थोडंसं ओपन करून बघायचं, मध्ये किडका वगैरे आहे का ते पण आपल्याला समजतं. आणि हे बघा याच्यामध्ये फार बिया नाहीयेत तर मी तसाच घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आता मी सगळे हे भेंडे कट करून घेते. तर हे बघा भेंडीमधून मी चीर देऊन शक्य तेवढ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण जी चीर दिली आहे इथून आपल्याला मसाला भरायचा आहे आणि ही भेंडी भरून घ्यायची आहे. तर आपण आता इतर साहित्य काय लागतं ते पण पाहूया. तर ह्या भेंडीमध्ये बटाटे उभी चिरून घातली की ती खूप छान लागतात. त्याचबरोबर मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, थोडासा आलं किसून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे. bharli bhendi करण्यासाठी आपल्याला मसाले सुद्धा भरपूर लागणार आहेत, पण जे घरामध्ये असतात तेच मसाले आपण वापरणार आहोत. तर फोडणीसाठी मी अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा मसाला, 1 चमचा मिरची पूड, अर्धा चमचा धने पूड, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर वापरणार आहे. आमचूर पावडरमुळे भेंड्याला जर थोडासा चिकटपणा असेल तर तो निघून जातो आणि आमचूर पावडरमुळे ह्या भाजीला चव सुद्धा खूप छान येते. तसेच bharli bhendi करण्यासाठी आपण जो मसाला तयार करणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला गूळ लागणार आहे. तर मी 1 चमचाभर गूळ घेतलेला आहे. तसेच अर्धी वाटी मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून बारीक कूट केलेला आहे आणि थोडंसं जाडसर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे दाणे राहतील अशा पद्धतीने तो वाटून घेतलेला आहे. अगदी पावडर नाही करायचे, ते दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतं. त्यामुळे शेंगदाण्याचा कूट तुम्ही अजिबात स्किप करू नका, ह्या भाजीला ह्याच्यामुळे खूप छान चव येते. त्याचबरोबर आपण थोडासा बेसन घालणार आहोत. एक चमचाभर मी बेसन घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे तेल आणि मीठ. तर इतकं सारं साहित्य वापरून आपण ही bharli bhendi करणार आहोत, त्यामुळे ती अतिशय चविष्ट होणार आहे. तर आता आपण जो भेंडीमध्ये भरायला मसाला असतो तो तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी हे सगळं साहित्य आता एकत्र करून घेणार आहे. फक्त राई आणि जिरं सोडून, राई आणि जिऱ्याची आपण फोडणी देणार आहोत. तर हे दोन सोडून मी सगळं आता एकत्र करून घेते. कांदा, आलं, मिरची, ओला नारळ, भरपूर सारी कोथिंबीर, हळद, मसाला, मिरची पूड, हिंग, जिरे पूड, धनेपूड, गरम मसाला, आमचूर पावडर, बेसन, शेंगदाण्याचा कूट, गूळ, चवीनुसार मीठ आणि चमचाभर तेल घालणार आहे. आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर चव बघायची, मीठ गूळ काय कमी वाटलं तर थोडंसं ऍडजस्ट करायचं. आता मसाला मी छान मिक्स केलेला आहे आणि मी चव घेऊन सुद्धा पाहिलंय, अगदी अप्रतिम झालेली आहे. तर आता आपण भेंड्यांचे जे तुकडे केलेले आहेत त्याच्यामध्ये हा मसाला भरून घेणार आहोत. थोडासा मसाला मी बाजूला काढून ठेवते बटाट्यांना लावण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण हे भरून घेऊया.
तर अशा पद्धतीने मी भेंड्यांचे तुकडे आहेत त्याच्यामध्ये सर्व मसाला स्टफ करून घेतलेला आहे, भरून घेतलेला आहे. आता जो उरलेला मसाला आहे त्याच्यामध्ये मी ही बटाटी आहे ती घोळवून घेणार आहे. चला आता आपण bharli bhendi फोडणीला घालूया. तर bharli bhendi करण्यासाठी मी गॅसवर फ्राय पॅन ठेवलेला आहे आणि मी मोठा पसरट फ्राय पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक 2 ते 2.5 पळ्या तेल घालणार आहे. तेल चांगलं मी पसरवून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे, मी गॅस कमी करते. सगळ्यात पहिले आपण राई घालूया. राई छान तडतडलेली आहे. आता आपण जिरं घालूया. जिरं सुद्धा छान फुललेलं आहे. आता आपण भेंडी आहे ती एक एक सोडूया ह्याच्यामध्ये. भेंडी सोडल्यानंतर मी एका बाजूला बटाटे सोडणार आहे. फिरवताना भेंडी मग तुटतात वगैरे म्हणून मी बटाटे वेगळी ठेवलेली आहेत, एकत्र टाकली तरी काही हरकत नाही. आता मी जे मसाल्याचं ताट आहे त्याच्यामध्ये अगदी चमचाभर पाणी घातलेलं आहे. ते पाणी मी ह्याच्यावरती पसरवणार आहे, थोडंसं, अगदी थोडंसं घातलेलं आहे. आता आपण झाकण देऊया आणि गॅस मी स्लोच ठेवलेला आहे. एक 5 मिनिटं आपण हे छान वाफ काढूया ह्याची. अधूनमधून फ्राय पॅन आहे तो थोडासा फिरवत जायचा आहे, म्हणजे एकाच ठिकाणी जळायला लागणार नाही. सगळ्या बाजूनी सारखी भाजी शिजेल. तर एक 4-5 मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया. छान दणकून वाफ आलेली आहे. आता आपण आहेत ना हे भेंडे फिरवून घेऊया अलगद, म्हणजे सगळ्या बाजूने ते शिजतील. बटाटे सुद्धा फिरवून घेऊया. चमच्याने किंवा चिमट्याने कसंही तुम्ही फिरवू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं. 2-3 वेळा असं फिरवून ही भाजी सगळ्या बाजूने छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अलगद हलक्या हाताने भेंडे फिरवायचे आहेत. बटाटे सुद्धा मी फिरवून घेते. पुन्हा आपण झाकण देऊया. अशाच पद्धतीने एक 3-4 मिनिटांनी उलटपालट करून आपण ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. अगदी सोपी आहे, झटपट होते आणि खूप चविष्ट होते.
तर अजून 2 ते 3 मिनिटं शिजवल्यानंतर पुन्हा एकदा मी भेंडे थोडेसे फिरवून घेणार आहे.
आणि पुन्हा एकदा झाकण देऊन शिजवून घेणार आहे. तर फायनली बघा, भाजी आपली छान खरपूस शिजलेली आहे, भेंडीसुद्धा मऊ झालेले आहेत आणि बटाटेसुद्धा छान शिजलेली आहेत. तर आता मी गॅस बंद करते.
बघूनच अगदी टेम्पटिंग वाटते नाही का? तर ह्या सीझन मध्ये ही bharli bhendi तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली तर मला कमेंट करून सुद्धा सांगा. तर चटपटीत अशी bharli bhendi तयार झालेली आहे आणि माझा विश्वास ठेवा अतिशय चविष्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.